तर आता बिहार का बीड बदनाम हे बघा ही जी दुर्दैवी घटना झालेली आहे ही दुर्दैवी घटना झाली आहे त्या प्रवृत्तीला जे कोण लोक आहेत त्यांना कठोरात कठोर -कौत। शासन व्हायला पाहिजे पण सरसगट बीड जिल्हा हा बिहार होतोय असं जर बोलत असत आणि आपला इलेक्ट्रॉनिक मीडिया हे सगळ्या जगामध्ये हा विषय जातो आम्ही बीड जिल्ह्यातनं बाहेर जातो मुंबईसारख्या ठिकाणी जातो पुण्याला जातो तिकडं बीड होऊन बीडचे तुम्ही म्हणलं बीडचे लोकप्रतिनिधी म्हणलं तर लगेच लोक खालीवर पाहतात दोन पा, पावलं मागं सरकतात अशा पद्धतीनं प्रतिमा करणं आमच्यासारख्या लोकप्रतिनिधी वास्तविक आमची जबाबदारी काय बीडचा बिहार होतो आहे बीडमध्ये गुंडागर्दी आहे आम्ही त्याला पायबंद घातलं पाहिजे आम्ही जबाबदारीनं आम्ही चेहरा आहेत लोकांचा चेहरा आम्ही आहेत ना की आम्ही त्या ठिकाणी बीडची बदनामी केली पाहिजे ही गोष्ट जी काही आहे बीडचा बिहार होतोय बीडचा बिहार झालाय पिढ्या ना पिढ्या पुढच्या ज्या काही आहेत एक दोन पिढ्या ना ते भोगावं लागणार आहे बीडची बदनामी होणं सुद्धा मला मला म्हणायचं आहे चुकीचं आहे बीडची बदनामी नाही मला नाही सांगता येणार ते जे कोण तुम्ही म्हणताय मला की बीडचा बिहार होतोय ते असं नाही माझं म्हणणं आहे बीडमधनं आज आंतरराष्ट्रीय खो खो स्पर्धेमध्ये विजेतेपद आणणार संघ त्याचं नेतृत्व करणारे आमच्या बीड जिल्ह्यातील एक माऊली आहे प्रियंका इंगळे हे चांगल्या गोष्टी बघायला पा पाहिजे ही घटना अतिशय दुर्दैवी झालेली आहे पण माझी सगळ्यांना विनंती राहील आपल्या माध्यमातून ह्याच्यात कुठंही राजकारण होऊ नये न्याय हा स्वर्गीय संतोष अण्णा देशमुखाच्या कुटुंबाला मिळाला पाहिजे उद्या ह्याच्यामध्ये माझी भूमिका ही स्पष्ट आहे आणि ठाम आहे माझ्या भूमिकेवर उद्या ह्याच्यामध्ये चौकशीमध्ये जे कोण दोषी आढळल मी नाव घेऊन त्याच्या बाबतीत सांगल की बाबा ह्यांना शिक्षा झाली पाहिजे आणि ह्यांना शासन